वाढत्या पावसामुळे वाळवा तालुक्यातील कृष्णा नदीकाठावरील गावांमध्ये धोक्याची परिस्थिती निर्माण झाली आहे या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंतराव पाटील नेहमीप्रमाणे ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसत आहे घाबरू नका पण सतर्क राहा काही लागलं तर मी आहेच असं म्हणत त्यांनी नागरिकांना धीर दिला आहे माजी पालकमंत्री जयंतराव पाटील यांनी वाळवा तालुक्यातील पूरप्रवण गावांचा पाहणी दौरा केला यावेळी त्यांनी ताकारी साटपेवाडी गोंडवाडी रेट रेह रणाक्ष दुधारी बिचूद शिरटे कोळे नरसिंहपूर बहे तांबे या गावांना भेटी दिल्या आहेत यावेळी त्यांनी नागरिकांना सतर्क राहून आवश्यकता भासल्यास स्थलांतरित होण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहनही त्यांनी केले दरम्यान वाळवा तालुक्यात तिसऱ्या दिवशीही पावसाचा जोर कायम आहे कोयना व चांदोली धरणातून विसर्ग वाढवल्याने वारणा कृष्णा नद्यांचे पाणीपात्र बाहेर पडले आहे पाणी पातळी आणखीन वाढली तर अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याचा धोका आहे कृष्णा नदीवरील ताकारी पुलालाही पाणी लागल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे कृष्णा नदीतील पुराची पातळी वाढायला लागली आहे सकाळपासून काल रात्रीपासूनच काही ठिकाणी बरेच पाणी वाढले पण अजून फार मोठ्या प्रमाणात स्थलांतराचा प्रसंग गावात आलेला नाही बाहेर गावात स्थलांतर काही प्रमाणात करण्यात आलेले आहे त्याचबरोबर दुधारी का शिरटे आणि या बाजूला नरसिंगपूर कोळे बहेर बोरगाव खेड वाळवा शिरगाव या ठिकाणी भेटी देतोय मी बऱ्यापैकी लोक गाले आता अवेअर झालेली आहेत आणि कुठंपर्यंत पाणी आलं की बाहेर पडायचं हे लोकांनाही आता माहिती आहे प्रशासन चांगल्या पद्धतीने काम करते आणि प्रशासनाला सहकार्य द्यावं या मनसेने सगळेच आहेत मला वाटतं की पावसाचा जोरही कमी झाला आहे कदाचित उद्यापर्यंत जर पाऊस कोकणातला कमी झाला तर बरंचसं सुसह्य पुराची परिस्थिती होईल अशी मला अपेक्षा